Shreeguru Charitra adhyay दुसरा. श्री गणेशाय नमः. त्रयमूर्ती राजा गुरु तुची माझा, कृष्णा तीरी वास करुणी ओझा. सुभक्त तेथे करीती आनंदा, ते सुर स्वर्गी पाहती विनोदायसा. श्री गुरुचरण ध्याता जाता भक्त नामांकित अति श्रमला चालत राहिला एका वृक्षातळी. क्षण एक निद्रिस्त मनी श्री गुरु चिंतित कृपानिधी नंतर अनंत दिसे स्वप्नी परी सारूप दिसे सुषुप्तीत. जटाधारी भस्मांकित व्याघ्रचर्म परिधानित कासे पितांबर देखा. येऊनी योगेश्वर जवळी भस्म लाविले कपाळी अश्वासुनी तयावेळी अभयकर देतसे. इतुके देखोनी सुषुप्तीत चेतन झाला नामांकित. चारी दिशा अवलोकित विस्मय करीत वेळी मूर्ती देखिली सुषुप्तीत. तेची ध्यातसे मनात पुढे निघाला मार्गक्रमित प्रत्यक्ष देखे तैसाची देखोनिया योगीशा ते करिता झाला दंडवत. कृपा भाकी करुणावंत तारी तारी म्हणतसे कृपेने भक्ता लागुनी येणे झाले. कोठोनी तुमचे नाव कवणमुनी कवणस्थानी वास तुम्हा सिद्ध म्हणे आपण योगी हिंडू तीर्थे भूमी स्वर्गी प्रसिद्ध आमुचा गुरु जगी नृसिंह सरस्वती विख्यात. त्यांचे स्थान गाणगापूर अमरजा संगम भीमातीर त्रयमूर्तीचा अवतार नृसिंह सरस्वती कीर्ती ब्रिद ख्याती सांगतसे सिद्धयती. वंशोवंशी करीतो भक्ती कष्ट आम्हा केवी पाहे तू तारकामासी म्हणून माते भेटलासी. संहार करुणी संशयासी निरोपावे स्वामिया. सिद्ध म्हणे तये वेळी ऐक शिष्या स्तोम मौळी गुरुकृपा सूक्ष्म स्थूळी भक्तवत्सला परियेसा. गुरुकृपा होय जास दैन्य दैन्य दिसे कैचे त्यास. समस्त देव त्यासी वश कळी काळासी जिंके नर त्रयमूर्ती श्री गुरु म्हणून जाणीजे निर्धारू देऊ शकेल अखिलवरू. एका भावे भजावे एखादे समयी श्रीहरी अथवा कोपे त्रिपुरारी राखेल गुरु निर्धारी आपुले भक्तजनांसी. ऐसे ऐकोनी नामकरणी लागे सिद्धाची आचरणी विनवितसे कर जोडणी भक्तिभावे करुणिया स्वामी ऐसे निरोपिती संदेह होतो माझ्या चित्ती. गुरुची केवी झाले त्रिमूर्ती ब्रह्मा विष्णू महेश्वर आणि तुम्ही निरोपिले ती विष्णू रुद्र जरी कोपती राखो शक्य गुरु निश्चिती. गुरु कोपिली आन राखे कोणी हा बोल असे कवणाचा कवणशास्त्र पुराणीचा संदेह फेडी गामनाचा. जेणे मन दृढ होय सिद्ध म्हणे शिष्यासी तू आपुसिले आम्हासी वेदवाक्य साक्षीसे सांगेन एक एक चित्ते. वेदचारी उत्पन्न झाले ब्रह्म याचे मुखे करुण त्याची पासाव पुराण. अष्टादश विख्यात तया अष्टादशात ब्रह्मवाक्य असे ख्यात पुराण ब्रह्मवैवर्त प्रख्यात असे त्रिभुवनी नारायण विष्णुमूर्ती व्यास झाला द्वापारांती प्रकाश केला हे क्षिती ब्रह्मवाक्य विस्तार. तया व्यासापासून ऐकीजे समस्त ऋषीजनी तेची कथा विस्तारुणी सांगेन एका एक चित्ते. चतुर्मुख ब्रह्मयासी कलियुग पुसे हर्षी गुरु महिमा विस्तारेसी ब्रह्मदेवे निरोपिला. ब्रह्मदेवे कलियुगासी सांगे केवी कारणेसी अत्यंत विस्तारेसी निरोपिजे स्वामी एक शिष्या एकचित्ता जधी प्रळय झाला होता अधिमूर्ती निश्चित होता वटपत्र शयनी अव्यक्त मूर्ती नारायणा.
होता वटपत्र शयन बुद्धी संभवे चेतन आणिक सृष्टी रचावया. जागृत होनी नारायण बुद्धी संभवे चेतन कमळ उपजवी नाभी त्रैलोक्याचे रचना घर तया कमळामधून उदयो झाला ब्रह्मा आपण चारी दिशा पाहून चतुर्मुख झाला देखा म्हणे ब्रह्मा तयेवेळी समस्ताहुनी आपण बळी मजहून आणिक स्थुळी कवण नाही म्हणत असे हसोनिया नारायणू बोले गाढ शब्द वचनू आपण असे महाविष्णू भज म्हणे. तयावेळी देखोनी श्री विष्णूसी नमस्कारी ब्रह्मा हर्षी स्तुती केली बहुवसी अनेक काळ परियसा संतोषोनी नारायण निरोप दिदला अति घन सृष्टी रचिगा म्हणून आज्ञा दिली. तयवेळी ब्रह्मा विनवी विष्णूसी नेणे सृष्टी रचावयाशी देखिली नाही कैसी केवी रचू म्हणत असे. ऐकोनी ब्रह्मयाचे वचनु निरोपी त्यासी महाविष्णू वेद असती हे घे म्हणून देता झाला. तयेवेळी सृष्टी रचावयाचा विचार असे वेदांत सविस्तर तेणेची परी रचुनी स्थिर प्रकाश करी म्हणितले अनादि वेद असती जाण असे सृष्टीचे लक्षण जैसी आरसा असे खूण. सृष्टी रचावी तया परी या वेदमार्गे सृष्टीची रचिगा ब्रह्मया अहर्निशी म्हणून सांगे ऋषिकेशी ब्रह्मा रची सृष्टी ते सृष्टी प्रजानुक्रमे विविध स्थावर जंगमे स्वेदज अंडज नामे जारज उद्बीज उपजविले कृत त्रेता द्वापर युग उपजवी मग कलियुग एक एकांते निरोपी मग भूमीवरी प्रवृत्त करी बोलावनी कृतयुगासी निरोपी ब्रह्मा परियेसी तुवा जावनी भूमीसी प्रकाश करी आपणा ते ऐकोनी ब्रह्मयाचे वचन कृतयुगाले संतोषन सांगेन त्याचे लक्षण ऐका श्रोते एकचित्ते असत्य नेणे कधी वाचे वैराग्यपूर्ण ज्ञानी साचे यज्ञोपवीत आभरण त्याचे रुद्राक्ष माळा कर कंकणे येणे रूपे युगकृत ब्रह्मयासी असे विनवित माते तुम्ही निरोप देत केवी जाऊ भूमीवरी भूमीवरी मनुष्य लोक असत्य निंदा अपवादक माते न साहे ते ऐक कवणे परिवर्तावे. ऐकोनी सत्ययुगाचे वचन निरोपित ब्राह्मण ब्रह्मा आपण तुवा वर्तावे सत्वगुण क्वचित काळ येणे परिवर्तता येणे परी ऐका झाली अवधी सत्याधिका बोलावनी त्रेतायुगाते विवेका निरोपी ब्रह्मा परियसा त्रेतायुगाचे लक्षण एक शिष्या सांगेन असे त्याची स्थूलतन हाती असे यज्ञ सामग्री. त्रेतायुगाचे कारण यज्ञ करीती सकळ जन धर्मशास्त्र प्रवर्तन कर्म मार्ग ब्राह्मणांसी हाती देखा कुश समाधी असे धर्मप्रवर्तक सदावसे ऐसे युग गेले हर्ष निरोप घेऊनी भूमीवरी बोलावनी ब्रह्मा हर्षी निरोप देती द्वापारासे सांगेन तयाचे रूपासी ऐका श्रोते एकचित्ते. खड्ग खटवांग धरोणी हाती धनुष्य बाण येरा हाती लक्ष उग्र असे शांती निष्ठुर दया दोन्ही असे पुण्य पाप समान देखा स्वरूपे द्वापार ऐसा निका निरोप घेऊनी कौतुका आला आपण भूमीवरी. त्यांचे दिवस पुरल्यावरी कलियुगाचे पाचारी जावे त्वरित भूमीवरी म्हणून सांगे ब्रह्मा देखा ऐसे कलियुग देखा सांगेन लक्षणे ऐका ब्रह्मयाचे सन्मुखा केवी केवी गेले परियेसा परियेसा विचारहीन अंतःकरणी पिशाचा सारखे वदनी तोंड खालते करुनी. ठाई ठाई पडतसे वृद्ध आपण विराग हीन कलह द्वेष सवे घेऊन वाम हाती धरुणी शिश्न येत ब्रह्मया सन्मुख. जिव्हा धरुणी उजवे हाती नाचे कली अतिप्रीती दोषोत्तरे करी स्तुती पुण्य पाप संमिश्रित. हासे रडे वाकुल्या दावी वाकुडे तोंड मुखे शिवी ब्रह्मया पुढे उभा राही काय निरोप म्हणून देखोनी तयाचे लक्षण ब्रह्मा हासे अति गहन पुसतसे अति विनोदाने लिंग जिव्हा का धरिली. कलियुग म्हणे ब्रह्मयासी जिंकीन समस्त लोकांसी लिंग जिव्हा रक्षणारांसी हारी असे आपण ते. ऐकोनी कलीचे वचन निरोप देतो ब्रह्मा आपण भूमीवरी जाऊन आपुले गुण प्रकाशी. ब्रह्मा सांगे कलियुगासी सांगेन तुझ उपदेशी तुझ्या युगी आयुष्य नरासी स्वल्प असे 100 पूर्वयुगायुगी देखा आयुष्य बहु मनुष्य लोका तप अनुष्ठान एका करीती अनेक दिवसवरी मग होय तयासी गती आयुष्य असे अखंडिती या कारणे कष्ट तीक्षिती बहु दिवसपर्यंत. आता ऐसे नव्हे जाण स्वल्प आयु मनुष्यपण करीती तप अनुष्ठान शीघ्र पावती परमार्था. जे जन असतील ब्रह्मज्ञानी पुण्य करीती जाणूनी त्यासी तुवा साह्य होऊनी वर्तत असे म्हणे ब्रह्मा. ऐकोनी ब्रह्मयाचे वचन कली म्हणत असे नमुन स्वामिनी निरोपिले जे जन तोची मज वैरी असती माझे वैरी असती. काळात्म्याचे ऐसे गुण छेदन करील धर्म वासन पुण्यात्म्याचे अंतःकरण उपजेल बुद्धी पापाविषयी. का कलीचे वचन ऐकोनी ब्रह्मा हासे अति गहनी सांगतसे विस्तारुणी उपाय कलीसी रहाटावया काळ वेळ असती दोन्ही तुझ साह्य होऊनी येत असती निर्गुणी तोची दाविती तुझ मार्ग. निर्मळ असती जे जन तो तेची वैरी तुझे जाण मळ मूत्रे वेष्टिले जन तुझे इष्ट परियेसी. याची कारणे पाप पुण्यासी विरोधी असे परियेसी जे अधिक पुण्यराशी तेची जिंकिती तुझ या कलियुगा भीतरी जन होतील येणे परी जे जन साहतील तुझी क्रूरी तेची ईश्वरी ऐक्य होती. ऐकोनी ब्रह्मयाचे वचन कलियुग करीतसे प्रश्न कैसे साधूचे अंतःकरण कवण असे निरोपावे. ब्रह्मा म्हणे तये वेळी एक चित्ते ऐक कली सांगेन एका श्रोते सकळी सिद्ध म्हणे शिष्यासी धैर्य धरुणी अंतःकरण शुद्ध बुद्धी वर्तवी जन दोष न लागती कधी जाण लोभवर्जित नरासी माता पिता सेवकांसी अथवा सेवी ब्राह्मणासी गायत्री कपिला धेनुसी भजनारांसी दोष न लगे तुझा. वैष्णव अथवा शैवासी जे सेविती नित्य तुळसीसी आज्ञा माझी आहे ऐसी तयासी बाधू नको. गुरु सेवक असती नर पुराण श्रवण करणार सर्व साधन धर्मपर त्यासी तू बाधू नको. कली विनवी ब्रह्मयासी गुरु शब्द आहे कैसी कवण गुरुस्वरूप कैसी विस्तारावे मज प्रती. ऐकोनी कलीचे वचन ब्रह्मा सांगत असे आपण गकार म्हणजे सिद्ध जाण रेफः पापस्य दाहकः उकार विष्णू अव्यक्त ब्रह्मा रुद्र गुरु निश्चित त्रिगुणात्मक श्री गुरु सत्य म्हणून सांगे कलिसी. गुरु पिता गुरु माता गुरु शंकरू निश्चिता ईश्वरू होय जरी कोपता गुरु रक्षिला परियसा गुरु कोपेल एखाद्यासी ईश्वर न राखे परियसी ईश्वरू कोपेल जरी त्यासी श्री गुरु राखेल निश्चित. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुर्देव महेश्वरः गुरुरेव परंतत्वं तस्मात् गुरुमुपाश्रयेत. गुरु ब्रह्मा सत्य जाण तोची रुद्र महाविष्णू गुरुची ब्रह्मा कारण म्हणून गुरु आश्रयावा. या कारणे श्री गुरुसी भजावे. शास्त्र मार्ग ऐसी तीर्थ व्रत योग तपासी ज्योती स्वरूप असे जाणा. गुरु सेविता सर्व सिद्धी होती परियेसी सर्वरिद्धी. कथा वर्तली अनादी अपूर्व तुझ सांगेन. पूर्वी गोदावरीचे तिरी अंगीरस ऋषीचा आश्रम थोरी वृक्ष असती नाना परी पुण्यनाभी मृग वसती ब्रह्म ऋषी आदी करोनी तप करीती तया स्थानी तयात वेदधर्म म्हणोनी पैल पुत्र होता द्विज तया शिष्य बहु असती. वेदशास्त्र अभ्यासिती त्यात दीपक म्हणजे ख्याती शिष्य होता परियसा होता शिष्य गुरुपरायण केला अभ्यास शास्त्र पुराण झाला असे अतिनिपुण. तया गुरुसेवा करिता वेदधर्म एके दिनी समस्त शिष्यांसी बोलावनी पुसत असे संतोषोनी ऐका श्रोते सकळ जन. बोलावनी शिष्यांसी म्हणे गुरुपरियसी प्रीती असेल जरी तुम्हासी तरी माझे वाक्य परिसावे. शिष्य म्हणते गुरुसी जे जे स्वामी निरोप देती अंगीकारू भरवासी आम्हासी तू तारक. ऐकोनी शिष्यांचे वचनी संतोष झाला वेदधर्म मुनी. संदीपका ते बोलावनी सांगत असे परियसा ऐका हो शिष्य सकळीक आमचे पूर्वार्जित असे एक जन्मांतरी सहस्राधिक केली होती महापातके आमुचे अनुष्ठान करिता बहुत गेले प्रक्षाळिता काही असे शेष आता भोगल्या वाचुनी न सुटे जाणा. तप सामर्थ्ये जरी उपेक्षा करीत तरी पाप मोक्षासी आडरिगत याची कारणे निष्कृती करीत तया पाप घोरासी न भोगिता आपुले देही आपुले पापा निष्कृती नाही हे निश्चित करोणी पाही भोगावे आम्ही परियसा या पापाचे निष्कृतीसी जावे आम्ही वाराणसीशी जाईल पाप शीघ्रतेसी प्रख्यात असे अखिल शास्त्री या कारणे आपणासी न्यावे वाराणसी पुरीसी पाप भोगीन स्वदेहासी माते तुम्ही सांभाळावे या समस्त शिष्यात कवणा असेल सामर्थ्य अंगीकारावे त्वरित म्हणून पुसे शिष्यांसी. या शिष्यांमध्ये एक नाम असे संदीपक बोलत असे अतिविवेक तया गुरुप्रती देखा. दीपक म्हणे श्री गुरुसी पाप करिता देहनाशी न करावा या संग्रह दुःखासी शीघ्र करावा प्रतिकारू. वेदधर्म म्हणे तयासी दृढ देह असता मनुष्यासी क्षालन करावे पापासी अथवा वाढे विषापरी अथवा तीर्थे प्रायश्चित्त आपुले देही भोगोनी त्वरित पापा वेगळे न होता निरुते मुक्ती नव्हे आपणासी. दीपक म्हणे गुरुसी स्वामी निरोपावे आपणासी सेवा करीन स्वशक्तीसी न करिता अनुमान सांगेन. ऐकोनी दीपकाचे वचन वेदधर्म म्हणे आपण कुष्ठी होईन अंगहीन अंध पांगुळ परियसा संवत्सर एकविंशत माते सांभाळावे बहुत जरी असेल दृढव्रत तरीच अंगीकार करावा. दीपक म्हणे गुरुसी कुष्ठी होईन आपण हर्षी अंध होईन 21 वर्षी पाप निष्कृती करीन तुमचे पापाचे निष्कृती मी करीन निश्चिती स्वामी निरपावे त्वरिती म्हणून चरणी लागला. ऐकोनी शिष्याचे वचन संतोषला वेदधर्म मुनी आपण सांगत असे विस्तारण लक्षण तया पापाचे आपुले पाप आपणासी ग्राह्य नोहे. पुत्र शिष्यांसी न भोगिता स्वदेहासी नवचे पाप परियसा या कारणे आपण देखा भोगीन आपुले पाप दुःख आम्हासी सांभाळी तू दीपका 21 वर्षेपर्यंत जे पीडिती रोगे देखा प्रतिपाळणारासी कष्ट अधिका मजवनी संदीपका तुझ कष्ट अधिक जाण या कारणे आपुली देही भोगीन पाप निश्चयी तुवा प्रतिपाळावे पाही काशीपुरी नेऊन या तया काशीपुरी जाण पापा वेगळा होईना आपण शाश्वत पद पावेन तुझ करिता शिष्योत्तमा. दीपक म्हणे श्री गुरुसी अवश्य नेन पुरी काशी सेवा करीन 21 वर्षी विश्वनाथा सम तुमची. ब्रह्मा म्हणे कलीसी शिष्य होता कैसा त्यासी कुष्ठ होताची गुरुसी नेले काशीपुरा प्रती मणिकर्णिका उत्तर देशी कंबळेश्वर सन्निधेसी राहिले तेथे परियेसी गुरु शिष्य दोघे जण स्नान करुणी मणिकर्णिकेसी पूजा करीती विश्वनाथासी प्रारब्ध भोग त्या गुरुसी भोगित होता तया स्थानी कुष्ठरोगे व्यापिले बहुत अक्षहीन अति दुःखित संदीपक सेवा करीत अतिभक्ती करुणी भिक्षा भोगोनी संदीपक गुरुसी आणून देत नित्यक करी पूजा भावे एक विश्वनाथ स्वरूप म्हणत भिक्षा आणिता एके दिनी न जेवी श्री गुरु कोपोनी स्वल्प आणिले म्हणोनी क्लेशे सांडोनी देत भूमीवरी. येरे दिवशी जाऊनी शिष्य आणि अन्न बहु मिष्टान्न नाणीसी म्हणोनी क्लेश करिता झाला परियसा तितुकेही आणि मागोनिया सर्वस्व करीतसे वाया कोपे देतसे शिविया परोपरी परियसा. एखादे समयी शिष्यासी म्हणे ताता अज्ञान राशी मज निमित्त कष्टलासी शिष्योत्तमा शिखामणी सवेची म्हणे पापी क्रूरा माते गांजली अपार अपारा पुमांस विष्ठा मूत्रा क्षण क्षणा धूत नाही पाप जेथे असे बहुत दैन्य मत्सर रहित वसत शुभाशुभ नेणे क्वचित पाप रूप ते जाणावे समस्त रोग असती देखा कुष्ठ 16 भाग नवती का वेदधर्म द्विजू ऐका कष्ट तसे येणे परी ऐसे गुरुचे गुणदोष मनीना आणि तो शिष्य सेवा करी एक मानस तोची ईश्वर म्हणून जैसे जैसे मागे अन्न आणून देतो परिपूर्ण जैसा ईश्वर असे विष्णू तैसा गुरु म्हणत असे. काशी सारखे क्षेत्र असता कदा न करी तीर्थयात्रा न वचे देवाची यात्रा गुरु सेवे वाचुनी गुरु बोले निष्ठुरेसी आपण म्हणी संतोषी जे जे त्याचे मानसी पाहिजे तैसा वर्ततसे वर्तता येणे परिदेख प्रसन्न होऊनी पिनाक येऊनी उभा सन्मुख वर माग म्हणतसे अरे गुरुभक्ता दीपका महाज्ञानी कुलदीपका तुष्टलो तुझे भक्ती सिनिका प्रसन्न झालो मग आता. दीपक म्हणे ईश्वरासी हे मृत्युंजय व्योमकेशी न पुसता आपण गुरुसी वरण घे परियसा म्हणून गेला गुरुपाशी विनवितसे तयासी विश्वनाथ आम्हासी प्रसन्न होऊन आलासी निरोप झाली या स्वामीचा मागे न उपशम व्याधीचा वर होता सदाशिवाचा होईल बरवे तुम्हासी. ऐकोनी शिष्याचे वचन बोले गुरु कोपोन माझे व्याधी निमित्त जाण नको प्रार्थू ईश्वरासी भोगिल्या वाचोनी पातकासी निवृत्ती नव्हे गा परियसी जन्मांतरी बाधिती ऐसी धर्मशास्त्री असे जाणा ऐसे परिशिष्यासी गुरु सांगे परियसी निरोप पुसोनी श्री गुरुसी गेला ईश्वरा सन्मुख जाऊनी म्हणे ईश्वरासी न लगे वर आपणासी नये गुरुचे मानसी केवी घेऊ म्हणत असे विस्मय करुणी व्योमकेशी.
गेला निर्वाण मठापासी बोलावून समस्त देवांसी सांगे वृत्तांत विष्णू पुढे. श्री विष्णू म्हणे शंकरास कैसा गुरु कैसा शिष्य कोठे त्यांचा असे वास सांगावे मज प्रकाशोनी सांगे ईश्वर विष्णूसी. आश्चर्य देखिले परियसी दीपका म्हणी जे बाळ कैसी गुरुभक्ती करीतो अभिनव गोदावरी तीरवासी. वेदधर्म म्हणी जे तापसी त्याची सेवा अहर्निशी करीतो भावे एक चित्ते वर देऊ म्हणून आपण गेलो होतो तयापाशी जाण गुरुचा निरोप नाही म्हणून न घे वर परियसा तैसे तापसी योगी यांसी. नव्हे मन वर द्यावयासी बलात्कारे देता कैसी वर न घेतो दीपक तन्मन गुरुसी समर्पुनी सेवा करीती संतोषोनी त्रिमूर्ती गुरुची म्हणून निश्चय केला मानसी देखा. समस्त देव माता पिता गुरुची होय ऐसे म्हणता निश्चय केला असे चित्ता गुरु परमात्मा म्हणून इतुके ऐकोनी शारंग धरू पहावया गेला शिष्य गुरु त्यांचा भक्ती प्रकारू पाहता झाला. तयवेळी सांगितले होते विश्वनाथे अधिकत्व दिसे आणि बहुते. संतोषोनी दीपका ते म्हणे विष्णू परियेसा बोलावनी दीपकासी म्हणतसे ऋषिकेशी तुष्टल तुझ्या भक्तीसी वर माग म्हणतसे. दीपक म्हणे विष्णूसी काय भक्ती देखोनी आम्हासी वरदेसी परियसी कवण कार्या सांग मज. मी तर तुझ भजन नाही तुझे नाम स्मरत नाही बलात्कार येऊनी पाही के विदेसी वर मज. ऐकोनी दीपकाचे वचन संतोषी झाला महाविष्णू सांगत असे विस्तारोनु तया दीपका प्रती देखा. गुरुभक्ती करीसी निर्वाणेसी म्हणून झाले संतोषी. जे भक्ती गेली गुरुसी तेची आम्हासी पावली सेवा करिता माता पिता ती पावे मज तत्वता. पती सेवा स्त्रिया करिता तेची मज पावत असे. ऐसे ऐकोनी दीपक नमिता झाला आणिक विनवितसे ऐक सिद्ध म्हणे द्विजासी ऐक विष्णू ऋषिकेशी निश्चय असे माझे मानसी. वेदशास्त्रादि मीमांसी गुरु आम्हासी देणारा गुरु पासूनी सर्व ज्ञान त्रयमूर्ती होती आम्हा स्वाधीन आमुचा देव गुरुची जाण अन्यथा नाही आपणासी. सर्व देव सर्व तीर्थ गुरुची आम्हा असे सत्य त्याचे नि आम्हा परमार्थ केवी दूर असे सांग. जो वर द्याल तुम्ही मज श्री गुरु देतो काय चोज. या कारणे श्री गुरु राज भजत असे परियसा संतोषोनी महाविष्णू म्हणे धन्य धन्य माझा प्राणू तुची शिष्य शिरोरत्न भोळा भक्त तुची माझा. काही करी माग आता वर देईन तत्वता विश्वनाथ आला होता दुसरे ना आलो आपण देखा. दीपक म्हणे विष्णूसी जरी वर आम्हा देसी गुरुभक्ती अधिक होय मानसी तैसे ज्ञान मज द्यावे. गुरुस्वरूप आपण ओळखे तैसे ज्ञान देई सुखे या परते न मागे आणि के म्हणून चरणी लागला दिदला वर शारंग पाणी. संतोषोनी बोले वाणी अरे दीपका शिष्य शिरोमणी माझा प्राण सखा होसी. तुवा ओळखिले गुरुसी देखिले दृष्टी ब्रह्म परब्रह्मासी आणि जरी आम्हा पुससी. सांगे ना एका एक चित्ते जय जय समयी श्री गुरुसी तू भक्तीने स्तुती करीसी तेणे आम्ही हो संतोषी तेची आमुची स्तुती जाण वेद वाचिती सांगेसी वेदांत भाष्य हरनिशी वाचिती जनभक्तीसी आम्हा पावे निर्धारी. बोलती वेद सिद्धांत गुरुची ब्रह्मा ऐसे म्हणत याची कारणे गुरु भजता सत्य सर्व देव तुझ वश्य. गुरु म्हणजे अक्षरे दोन अमृताचा समुद्र जाण तयामध्ये बुडताची क्षण केवी होय परियेसा. जयाचे हृदयी श्री गुरु स्मरण तोची त्रैलोकी पूज्य जाण. अमृतपान सदा सगुण तोची शिष्यामर होय आपण अथवा ईश्वरू. ब्रह्मा देत जो कावरू फलप्राप्ती होय गुरु गुरु त्रिमूर्ती याच कारणे ऐसा वर दीपकासी दिधला विष्णूने परियसी. ब्रह्मा सांगतसे कलिसी एक चित्ते परियसा वर लादोनिया दीपका. दीपक गेला गुरुचे सन्मुख पुसतसे गुरु ऐक तया शिष्या दीपकासी ऐक शिष्या कुळ दीपका काय दिदले वैकुंठ नायका विस्तारुणी सांगनिका. माझे मन स्थिर होय. दीपक म्हणे गुरुसी वर दिदला ऋषिकेशी म्या मागितले ऐसी. गुरुभक्ती व्हावी म्हणून गुरुची सेवा तत्परेसी अंतकरणी दृढ शुद्ध ऐसी. वर दिदला संतोषी दृढ भक्ती तुमचे चरणी संतोषोनी. तो गुरु प्रसन्न झाला साक्षात्कारू जीविते तू होय स्थिरू काशीपुरी वास करी. तुझे वाक्य सर्व सिद्धी तुझे द्वारी नवनिधी विश्वनाथ तुझे स्वादी म्हणे गुरु संतोषे येणे परी शिष्यासी प्रसन्न झाला परियसी. दिव्यदेह तत्क्षणेसी झाला गुरुदेव वेदधर्म भाव शिष्याचा पाहाव्यास कुष्ठी झाला महाक्लेश तो तापसी अतिविशेष त्यासी कैचे पाप राहे. लोकानुग्रह करावयासी गेला होता पुरी काशी काशी क्षेत्र महिमा आहे ऐसी. पाप जाय सहस्त्र जन्मीचे सिद्ध म्हणे नामकरणी दृढ मन असावे. याची गुणी तरीच तरेल भावारणी गुरुभक्ती असे येणे विधी. दृढ भक्ती असे जयापाशी त्रिकरण सह मानसी तोची लादे ईश्वरासी ईश्वर होय तयावश्य. गंगाधराचा नंदन करीत असे श्रोतयान मन न म्हणावे न्यून पूर्ण माझे बोबडे बोलांसी. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे शिष्य दीपकाख्यानं नाम द्वितीयोऽध्यायः. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.